तळेगाव ढमढेरेत चौदा वर्षीय बालकाची आत्महत्या. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील जगताप वस्तीत राहणाऱ्या चौदा वर्षीय बालकाने आत्महत्या केल्याची घटना घडली. युवराज कांतीलाल जगताप, वय चौदा वर्ष, राहणार जगताप वस्ती, तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे असे आत्महत्या केलेल्या बालकाचे नाव असून कांतीलाल चंद्रकांत जगताप, वय एक्केचाळीस, राहणार जगताप वस्ती, तळेगाव ढमढेरे यांनी या घटनेची खबर शिक्रापूर पोलिसांना दिली. कांतीलाल जगताप हे घराशेजारी जागरण गोंधळ कार्यक्रमाला गेले होते. उशिरा घरी परतल्यानंतर त्यांचा मुलगा युवराज घरात न दिसल्याने त्यांनी त्याचा घरात आजूबाजूला शोध घेतला असता युवराज घराशेजारील गोठ्यात गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. युवराज याला उपचारासाठी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी युवराजला मृत घोषित केले. पोलिसांनी या घटनेची अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पोलीस हवालदार किशोर तेलंग या घटनेचा पुढील तपास करत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे.